का आंदण घेऊन चाललेलं आहे.
स्वस्ति श्री श्री कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, श्री वाल्मिकेश्वराय नमः, श्री डोकरे बाबाय नमः.
Guys, welcome to my channel Jassi's day out. माझ्या जसीस डे आउट चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आज तुळशीचं लग्न आहे आणि आजचा छोटासाच व्लॉग मी बनवणार आहे, तर तुम्ही माझ्या व्लॉगशी कंटिन्यू राहा. तर चला आता बघूया. रांगोळी काढले आणि इथे बघा सजवलेलं आहे तुळशीला पण. हे बघ. आणि तिथे पण त्यांचे तुळशी पण सजलेले आहेत बघा. सगळे तुळशींची लग्न आहेत आज. हे बघा, इथे मी शिरा बनवायला घेतलेला आहे. हा बघा, हा माझा हात आहे बघा. मयुरी नाही.
मी बनवते गाईज.
आता कशी ही बाई व्हिडिओ मध्ये यायला लाजते. आणि गाईज, मयुरीच बनवते शिरा, मी नाही बनवत. हा शिरा मयुरीने बनवायला घेतलेला आहे घोट घोट करत. आणि इथे आमच्या मम्मीने जेवण करायला घेतलं. आणि हे बघा, तयारी इथे चालू आहे. आणि बाहेर पण तुम्हाला दाखवते बघा, रांगोळी काढले, दिवे वगैरे लावलेले आहेत. हे बघा. आणि हे बघा, आमची तुळशीला तयार केलेलं आहे. हे बघ, अजून थोडं मांडायचं आहे, कुत्री येतात म्हणून. आणि हे बघा, तुळशीला कसं सजवलेलं आहे मी. आणि गाईज, हा बघा जिष्णू, जिष्णू बघा मामूस बनायला आलेला आहे. हे बघा तयारी करून. जिष्णू हाय कर. हा, आणि इथे बघा मिताली सांची तुळस पण तुम्हाला दाखवते. हे बघा, त्यांची पण तयारी झालेली आहे. हे बघा, मितालीने तयारी करून ती गेली घरी तिच्या. हे बघा, आणि इथे बघा राजू आत्या त्यांची पण झालेली आहे तयारी. आणि हे बघा, तुळशीला मस्त सजवलेलं आहे. आणि तिकडे महाराज आलाय. आणि इथे बघा अनुआई त्यांची पण बघा तयारी झालेली आहे तुळशीची.
महाराज आलाय, तिथे लग्नाची तयारी झालेली आहे. अनुषा
हे बघा, वेटिंगला आहेत. <laughs> आणि इथे तारू मम्मी आणि बाबा पण आहे. बघा, फटाके फोडतात.
नमस्कार, पतंग होतो. वा, हो.
आणि हे बघा, मस्त तयारी केली.
अनुषा शेंडा बांधताय.
<laughs>
राजा.
आणि इथे बघा आत्याने रांगोळी आणि त्यांचं मस्त तयारी केले. आणि इथे तारू मम्मीची पण बघूया. तारू मम्मीने रांगोळी काढले आणि त्यांचे तुळस बघा मस्त सजवलेले आहे, हे बघा. आणि तिथे मुलांचा गोंगाट पडला, म्हणजे महाराज आलाय. मयुरीने बघा हा शिरा बनवलेला आहे बघा, लगेच झालेला पण आहे. मी तिथून व्हिडिओ काढून येईपर्यंत आणि मम्मी आमची जेवण बनवते. तर चला आता महाराज आलेला आहे तारू मम्मीकडे, तर तिकडे आता जाऊया आणि बघूया लग्न लागते ते तुळशीचं. चला ह्या बघा इथे जिष्णू लाईनीला थांबलेला आहे. जिष्णू हाय कर, हे लाजते. हे बघा ह्यांच्या तुळशीचा इकडे पहिला बसलाय आणि तिथे बघा मुलांचा राडा पडलेला आहे. सगळेजण कोण बसतील कोण बसतील ते.
ओम माल्यादिनी श्री विष्णवे नमः. तुळशीदलपत्रं च समर्पयामि. हे अगरबत्ती घ्या, अगरबत्तीने वाळून घ्या.
कोण बसलाय?
ओळ बाबू. ओम वनस्पती रसभूतो गंधाढ्य वंदोत्तमं माग्रे सर्व देवांना धूपयं प्रतिगृहीतामह.
ऋणव बसलाय.
श्री विष्णवे नमः. धूपं समर्पयामि. हे दिव्याने वाळून घ्या. घ्या दिवा घ्या, दिव्याने वाळून घ्या. ओम तो ज्योती सर्व देवांना तेजसा तेज उत्तम आत्मज्योती पराधम दीपदुभ्यो नमो नमः. ओम विष्णवे नमः. दीपं समर्पयामि. हे ते फळांवरती फूल ठेवून घ्या एक. ओम फलेन फलित सर्व त्रैलोक्या सचराचर तस्मान फलेन सकलाक्ष मनोरथ श्री नारिकेलादि फलानिं च समर्पयामि. हे श्री विष्णवे नमः. फलाहार नैवेद्यं च समर्पयामि. हे चल बाबू, तिकडे मिठाई आहे, मिठाई घे. मिठाईवरती एक तुळशीपत्र ठेव. ए खाऊ नको, थांब जरा, तुला देतो. ठेवा. नैवेद्य नैवेद्यामी. हे हातावरून 3 वेळा पाणी खालती सोडवा. ओम हस्तो प्रक्षालन समर्पयामी. हे सोड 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 सोड. ओम हस्तो प्रक्षालन समर्पयामी. हे मुख प्रक्षालन समर्पयामी. हे उत्तर प्रक्षालन च समर्पयामी. हे तर तिकडे वरती वृंदा मातेला हळद कुंकू लावून घ्या. ओम हिरण्यवर्णाम हरणीम सुवर्ण रथस्रजाम चंद्रा हिरण्यमयी लक्ष्मी जात वेदो मावह ताम आवह जात वेदो लक्ष्मी मनपगामिनीं यस्या हिरण्यविंदय गामश्वपुरुषाम्यहम अश्वपूर्वार्तमध्या हस्तिनाथ प्रबोधिनीं श्रियं देवी मुपमहे श्रीमादेवी जुषतामह.
बघ ना सगळं तारू मम्मी करते.
ओम श्री वृंदामाते नमः. सर्वोपचारार्थे गंधाक्षत पुष्पाणीं च समर्पयामि. हे नमस्करोमि. हे चला नमस्कार करून घ्या. अक्षता वाटून घ्या सर्वांना आता.
ही बघा निर्जला.
चल बाबू उभा राहा. एका हातामध्ये श्रीकृष्णांची मूर्ती द्या, त्याच्या उजव्या हातात श्रीकृष्णांची मूर्ती द्या. अंतर्पात.
असं धरे बाबा, असं धर.
दे दे.
हे यांचाच राडा पडलाय.
ए अरे थोडं थांब, मी तुला देईन, मी देईन तुला.
यांचा राडा पडलाय मग.
ए
अरे अक्षता, ए पकडा ते.
रे दिव्यावर पडेल.
ताई तुम्हालाच तिकडे जायला लागेल. माऊली तिकडे जा.
आम्ही माऊली कशी.
हा काय बोला?
ई, अरे सगळे या.
धान स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकममलं चिंतामणि सेवरं लेण्याद्री गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं मोदरं द्रामोरांजन संस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलम.
याच्या डोळ्यांचा.
शुभलग्न सावधान.
अरे त्याच्या डोळ्याचा आया.
कस्तुरी तिलकं ललाट पटले. मंगलम शुभलग्न सावधान. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीं पतिः ते युग स्मरामि. शुभलग्न सावधान. श्री कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, श्री वाल्मिकेश्वराय नमः, श्री ब्राह्मण देवताभ्यो नमः, श्री डोकरे बाबाय नमः. शुभलग्न सावधान. शुभ
ए. <laughs> मानस गाव आमच्या तुळशीचं इकडे बाबू बसलाय आणि इथे पण बघा तिन्ही एकत्रच.
देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु.
हे का त्याला
हा बाबू.
कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः.
इथे कोण बसलाय? स्वयं बसलाय. तिथे जिष्णू बसलाय.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. चला नमस्कार करून घ्या बाबू. सर्वांनी डोळ्याला पाणी लावून घ्या. आता लावा, डोळ्याला पाणी लावून घ्या.
ए डोल्याला पाणी लावा.
चला डोळ्याला पाणी लावून घेतलं का?
ए डोल्याला पाणी लावला बाबू.
डोळ्याला पाणी लाव, डोळ्याला पाणी लाव.
ओम नेत्रोदक
अरे ते चष्म्याला
चला 3 वेळा पाणी पे बाबू. आता 3 वेळा पाणी.
ए हे बा.
ओम केशवाय नमः स्वाहा, नारायणाय नमः स्वाहा, माधवाय नमः स्वाहा, ओम गोविंदाय नमः स्वाहा, ओम ऋषिकेशाय नमः स्वाहा, ओम पद्मनाभाय नमः स्वाहा, ओम हरये नमः स्वाहा, ओम हरये नमः स्वाहा.
इथे आमच्या इथे पण लागतंय बघा. मम्मी, त्याला जरा गाईड कर. ए बाबू, येतो लग्नाला तुळशीच्या? तो चार एकदाच लावतात ना, नाही तर एक एक करून बसणार होता. गो पण ही ओढणी बघताना ते व्हिडिओ कर ना पटकन. ओढणी बघते वजीर कशाला आपल्याकडे असं पकडायला ओढणी ना खराब.
चला नमस्कार करून घ्या.
फुलं लागते तुला
चला, त्यानंतर बघा विड्याचं पान ठेवलेलं आहे. सगळीकडे विड्याचं पान ठेवलं असेल बघा, दिसतंय का बाबू?
हा विड्याचं पान ठेवलं, ते बघ विड्याचं पान ठेवलं.
यांना एक
Yapmam tis kapmarin pop money.
गाडगीला बसायला गेलो
<laughs>
हा नवरा बघ पुन्हा चालणार.
यो बघ दीप बघा तिकडे.
तू वेगळे जातीचा.
तो अजून बदलली ना. ही बघ कशी का आंदण घेऊन चाललेला आहे.
सागरा सप्तदीपा ऋग्वेदा यजुर्वेदा सामवेदा हात वर्ण आग्वेश सहिता सर्वे कलसु समाचित अत्र गायत्री सावित्री शांती पुष्टी करी तथा अयं तु देवपूजार्थ तीर्थशेखारतः गंगे जमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी हे जले सिंधुं कुरु. कलश देवताभ्यो नमः. सर्वोपचारार्थे गंधाक्षत पुष्पाणीं च समर्पयामि. हे नमस्करोमि. हे कळशाला नमस्कार करून घ्या बाबू.
कलसाला नमस्कार कर. देवाला सांग सांग मला पोर चांगली पोरी मिळून द्या सांग.
हातामध्ये अक्षता घ्या. श्रीहरी विष्णूंचं नामस्मरण करायचं. हातामध्ये अक्षता घ्या, तांदूळ घ्या सर्वांनी हातामध्ये.
इथे बघा जिष्णू
श्रीहरीचं नामस्मरण करायचं, श्री विष्णू भगवंताचं नामस्मरण करायचं. भगवंताला सांगायचं की भगवंता, आम्ही जे इथे तुळशी विवाह करत आहोत तर इकडे येऊन आम्हाला आशीर्वाद द्या, असं म्हणून सांगायचं.
आणि हे बघा तांदूळ बाब.
आणि अक्षता तिकडे श्रीकृष्णांवरती अक्षता वाहून घ्या. श्रीकृष्णांवरती अक्षता वाहून घ्या बाबू.
ए घ्या चावल घ्या, लगीन लावा.
ओय, अक्षता वाहून घ्या बाबू.
घ्या बाय, हा, घे तू घ्या चाल घे घ्या आणि घे.
ओम शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगविज्ञानगम्यं वंदे विष्णु भवभयारं सर्वलोकैकनाथं. ओम विष्णवे नमः. आवनाते अक्षतां च समर्पयामि. हे अक्षता सोडून घेतल्या का सर्वांनी?
हा.
5 वेळा श्रीकृष्णांवरती पाणी सोडून घ्या. ओम
हे फटाके बघ ना. हे बघा आमचं सांगते वेगळं परत.
चला पुसून घ्या आता.
ठेवा श्रीकृष्णांना तिकडे ठेवा. हळद कुंकू लावून घ्या श्रीकृष्णांना.
ठेवलं. पुसलं बाबूने.
सर बाबू हा, ते ह्याच्यामध्ये आता नका सोडू, उद्या सोडा ते.
आधी पाणी.
आता पहिलं ठेवा.
फरकासाठी राजश्रींना म्हणजे आपल्याला राजश्री,
ठेव श्रीकृष्णांना तिकडे ठेवून घ्या. चला हळद कुंकू लावून घ्या श्रीकृष्णांना, हळद कुंकू लावून घ्या.
राजश्री, राजश्री फार
ओम हरिद्र चूर्ण कुंकुम ओम श्री विष्णवे नमः. हरिद्रम कुंकुम च समर्पयामि. कृष्णांना हळद कुंकू.
कृष्णा, कृष्णा हळद कुंकू.
अक्षता सोडून घ्या. अक्षतांच समर्पयामि. हे एक फूल असेल तर फूल वाहून घ्या, तुळशीपत्र असेल तुळशीपत्र वाहून घ्या.
फुला, फुल चला.
ओम माल्यादिनी सुगंधिनी मालत्यादिनी वे प्रभो मया रथानि पूजार्थे पुष्पाणीं च प्रतिक्रियतामः. श्री विष्णवे नमः. पुष्पं च समर्पयामि. हे अगरबत्ती पेटवा, अगरबत्ती पेटवा.
सभ्यपणाने.
अगरबत्ती पेटले सगळे.
चला दिवा घ्या, दिवा ओवाळून घ्या.
जिष्णू इकडे बघ.
दही लागणार नाही ना? झाली दही ना?
चला ओवाळून घ्या. ओम वनस्पती रसभूतो गंधाढ्य गंधोत्तम माग्र्य सर्व देवाना धूप्यं प्रतिक्रियतामः. ओम विष्णवे नमः. धूपं समर्पयामि. चला दिवा घ्या, दिव्याने ओवाळून घ्या.
ए भूमी.
या समोसा दिला ना बाबू. ताई, तुम्ही तिकडे हा तुमच्या ओवाळू. ओम शुभं करोति कल्याणम आरोग्यं धन संपदा चतुर्बुद्धि विनाशाय दीपज्योति नमो नमः. ओम अनुभद्रः कृतवो यन्दु विश्वतः तप्तासो परितासमुद्विदं देवानुसदाय दमेन्नः हृदय असनः प्रायुरो रक्षितारो दिवे दिवे. ओम श्री विष्णवे नमः. दीपं समर्पयामि. फुलं फळ आहे त्याच्यावरती फुलं ठेवून घ्या, फुलाच्या पाकळ्या करा आणि ठेवून घ्या. हा नैवेद्यार्थे फलाहार नैवेद्यं च समर्पयामि. हे फलेन फलित सर्व त्रैलोक्या सचराचरम तस्मान फलेन सप्लाक्ष मनोरथ श्री नारिकेलादि फलानि च समर्पयामि. श्री विष्णवे नमः. फलाहार नैवेद्यं च समर्पयामि. दुसरा कोणता मिठाईचा वगैरे नैवेद्य आणला असेल तर नैवेद्यामध्ये काहीतरी फुल ठेवून घ्या.
फुल ठेवतो, फुल ठेव.
<laughs> धावते धावते.
मिठाईच्या नैवेद्यावरून पाणी फिरवून घ्या.
पाणी फिरव असं गोल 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 गोल. पुन्हा पुन्हा फिरव.
ओम श्री कृष्णवे नमः. नैवेद्यार्थे मिष्टान्न नैवेद्यं च समर्पयामि.
आल्यानंतर पाणी प्यायची गरज नाही, बरोबर आहे?
चला, डोळ्यावरती हात ठेवा, डोळ्यावर हात ठेवा, नैवेद्य दाखवा. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, परब्रह्मणे स्वाहा.
जिष्णू दोन हात ठेवतो.
नैवेद्य निवेदयामि, नैवेद्य निवेदयामि, नैवेद्य निवेदयामि. हातावरून आता तीन वेळा पाणी खालती सोडा.
हे घे, हातात पाणी घे.
ओम हस्तो प्रक्षालन समर्पयामि, मुख प्रक्षालन समर्पयामि, तीर्थ प्रक्षालन च समर्पयामि.
तीनदा पाणी घे.
हे वाटल्यात का सगळ्यांना? चला, श्रीकृष्णांची मूर्ती हातामध्ये घ्या.
हे हातात घे, हातात घे.
ए जिष्णू, हातात घे.
उजव्या हातात श्रीकृष्णांची मूर्ती घ्या, डाव्या हातामध्ये तो ऊस घ्या.
ऊस घे. तो जेवाचा हात कोणता आहे? जेवाचा
बाबू.
हा, मग यो आहे हातात. हे हातात. हे हातात.
ए जिष्णू, उभा राहा.
उभा रे, उभा रे. उभा रे, उभा रे, तू उभा रे.
उभा राहा जिष्णू.
असा रे उभा, असा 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 रे. हा, असा रे.
चला, अंतरपाट घेतला का? इकडे या ताई, इकडे इकडे पण एक जण या, अंतरपाट पकडा.
करिश्मा, या साईडला पकड.
इकडे पण या, अंतरपाट पकडा.
ते ते पकड.
ये रे.
<laughs>
ये बघ.
घे, चालेल बघ.
ताई, चप्पल काढ ताई.
हे चप्पल काढ गं, करिश्मा. अगं वरती तू.
चला, पकडलं का सर्वांनी? तिकडे बघा, तो दिवा लागेल त्याला.
घे, दिवा लागेल.
हा. शुभ स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं श्रीधरं बल्लाळो मूर्तं विनायकमणं चिंतामणी सेवं लेण्याद्री गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओसरं ग्रामो रांजण संस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलम.
हे समोर बघ, समोर बघ. बघ तुझा काय करते असं बघ नीट.
शुभलग्न सावधान. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता जया गण्डकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सहिता कुर्यात् सदा मंगलं शुभलग्न
ती लावताना. मावशीन तुमचे वळेरले. हाय कर, हाय कर, हाय. पहिलं हाय करते. सावधान.
तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीं पतिः ते युगस्मरामि. शुभलग्न सावधानी. श्री कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, श्री वाल्मिकेश्वराय नमः, श्री डोकरे बाबाय नमः, श्री ब्राह्मण देवताभ्यो नमः. शुभलग्न सावधान, शुभलग्न सावधान, शुभलग्न सावधान.
ए थांब थांब, फटाके फोडतो ना. ए पड.
चला ठेवा सगळीजणांची मूर्ती खाली ठेवा. एक कापुराची आरती करून घ्या, एक कापुराची आरती ओवाळून घ्या तरी.
कापुराची आरती करून घे सगळ्यांनी. चला.
चला. श्री गणेशाय नमः.
गाईज, आमच्या इथे आता लागते बघा लग्न.
प्रारंभे निर्विघ्नमस्तु. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. चल बाबू, नमस्कार करून घे. डोळ्याला पाणी लाव.
ए जिष्णू, जिष्णू इकडे आहे ना.
चल, तीन वेळा पाणी पे इकडे.
फटाके आण जा.
ओम केशवाय नमः स्वाहा.
हो, ठेविले ती का आरती?
ओम नारायणाय नमः स्वाहा.
ती फुलांच्या खालय बा आरती.
ओम माधवाय नमः स्वाहा. आता दोन वेळा खालती सोड. ओम गोविंदाय नमः स्वाहा. ओम गोविंदाय नमः स्वाहा. हस्तप्रक्षाल्य यजमाने भाले स्वस्ति तिलकं कुर्यार्थः. हरि ओम महा स्वस्ति न इंद्रः वृद्धश्रवाः स्वस्ति न स्वस्ति न तारक्षो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु.
आणि इथे बघा यांची आरती चालू आहे.
चल बाबू, नमस्कार करून घे. विड्याचं बघ इकडे हळदी कुंकू सोडून घे फक्त. ओम सुमुखैकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लंबोदरश विकटो विघ्ननाशो विनायक धूम्रकेतु गणाध्यक्षो बालचंद्रो गजाननः द्वादशैतानि नामानि यः पठे शृणुयादपि. ओम विद्यारंभे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नतस्य न जायते.
मितालीच्या पप्पाचा प्रसाद.
शुक्लांबरं धरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत सर्व विघ्नोपशांतये. अभिप्रेतार्थ सिद्धार्थ पूजितो या सुरासुरे सर्व विघ्न हरस्तस्मै गणाधिपतये नमः. ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम श्री सिद्धिविनायकाय नमः.
तीन अंदाज.
सर्वोपचारार्थे गंधाक्षत पुष्पाणि च समर्पयामि.
मितालीच्या पप्पाने प्रसाद. काय आहे, काय आहे?
नमस्करोमि.
हा बस.
गणपती बाप्पांना नमस्कार करून घे बाबू. दिव्याला हळदी कुंकू लावून घे बाबू. ए बाबू, ए बाबू, ओय ओय दया इकडे मागे. हे बघ, इकडे दुकान आहे, पाण्याची बॉटल घेऊन ये लवकर. ठीक आहे.
सोडला. ओम त्वज्योती सर्व देवांना तेजसाते उत्तमम आत्मज्योती पराधम दीपदुभ्यो नमो नमः. ओम श्री दीपदेवताभ्यो नमः. सर्वोपचारार्थे गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि.
गाईज, लता त्याचा प्रसाद बघा काय आहे.
नमस्करोमि. ओम श्री चल बाबू, नमस्कार करून घे दिव्याला.
काय घेऊ? बर,
लक्ष्मीकांतम कमलनयनम योगविद्यानगम्यं वंदे विष्णु भवभयहरं सर्व लोकैकनाथम.
हे बघा, आमच्या तुळशीच्या लग्नाला कोण कोण आलंय. हाय कोण?
ओम विष्णवे नमः. आवनाते अक्षतां च समर्पयामि. हे अक्षता सोडून घेतलं बाबू, घे 5 वेळा पाणी सोडून घे. आता बाबू इकडे आहे पाणी, ये जवळ घे, तांब्या जवळ घे, डायरेक्ट जवळ घे. श्रीकृष्णांना आता
हे बघा गाईज,
घे पूर्ण तांब्या जवळ घे ना बाबू, एवढा लांब कुठे सोडलाय. ओम गंगे जमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जले सन्निधिं कुरु.
अंकिता ताईचा मुलगा, तिकडचा अंकिता.
ओम विष्णवे नमः. जलस्नानं च समर्पयामि. पुसून घे.
5 लागलाय म्हणजे पाचवा. हे बघा,
कामदा एकम सर्वालंकारी मुखाई देवी प्रतिगृतामह. श्री विष्णवे नमः. हरिद्रं कुंकुम च समर्पयामि. अक्षता सर्वभो अक्षतां च समर्पयामि. एक फूल वाहून घ्या आता. पुष्पाणीं च समर्पयामि. ओम माल्यादिनी सुगंधिनी मालत्यादिनी वे प्रभो मया रतानि पूजार्थे पुष्पाणीं च प्रतिगृतामह. श्री विष्णवे नमः.
गोदीप बघ असं बुटक नुसतं मग
पुष्पं च समर्पयामि. अगरबत्ती घे बाबू, अगरबत्तीने वळून घे.
देवाला लावेल तुला.
ओम वनस्पती रसोद्भूतो गंधाढ्य गंधोत्तमं माग्रे सर्व देवांना धूप्यं प्रतिगृतामह.
झोप आली त्याला, झोप
श्री विष्णवे नमः. धूपं समर्पयामि.
बारको
अगरबत्ती खाली ठेव बाबू. दिवा घ्या, दिवा दिव्याने वळून घ्या.
भामतो जाईल. दो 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 दो. आणि गाई, जिष्णू बघा फटाके फोडायला रेडी आहे ना.
ओम अनुभद्रातो यज्ञप्रभो सप्ता स्वपरिता समुदितं देवानुसतमिन्द हृदय सनः पायिरो रक्षितारो दिवे दिवे.
जिष्णू जा तिकडे येडा. जिष्णूला बसायचं होतं पण
ओम श्री विष्णवे नमः. दीपं समर्पयामि.
तिकडे काय तुला बसायचं होतं ना, मग काय झालं, कुठे बसला?
खाली ठेवून दे बाबू. थोडेसे अक्षता त्या बाळांवरती वाहून घे.
फटाके फोडायचे आहेत असं म्हणून तो इथे नाही बसला म्हणजे आमच्या आणि
घे अक्षता घे. स्वाहा समानाय स्वाहा परब्रह्मणे स्वाहा. नैवेद्य निवेदयामि हे, नैवेद्य निवेदयामि हे, नैवेद्य निवेदयामि हे. ताई इकडे तुळशीला हळदी कुंकू करून घ्या.
मम्मी बघ आमची मॅक्शीवर तुळशीला हल्दी कुंकू करायला.
3 वेळा हातावरून पाणी सोड बाबू. हातावरून 3 वेळा पाणी खालती सोडून घ्या. ओम हस्त प्रक्षालन समर्पयामि, मुख प्रक्षालन समर्पयामि, उत्तर प्रक्षालन च समर्पयामि. ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरथस्रजां चंद्र हिरण्मयी लक्ष्मी जातवेदो मावह तामावह जातवेदो लक्ष्मी मनपगामिनीं यस्या हिरण्यविंदे.
मी सगळ्यांना वाटते आता. हे बघा आलेले आहेत लग्नाला राजू वगैरे आणि नाना. हे बघ
बाहेर काढून घ्यायचं.
हे बघा गाईज.
पकडा.
मयूर पकड तिकडून. हे बघा, मम्मी अक्षता वाटते.
चला, शुभ लग्न.
सावधान.
स्वस्ति श्री गणनायकं
हे आता संपेल 2 मिनिटात, बाहेर रेडी राहा.
मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमडं चिंतामणी सेवरं लेण्याद्री गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओदरं ग्रामो रांजण संस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलम. शुभलग्न सावधान.
सोबत आला, रेडी
कस्तुरी तिलकं ललाट पटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे वरमौक्तिकं करतले वेणुकरे सर्वांगे
इकडे रेडी राहा. जा गाड्या काढल्या जा इकडे. काय का डॉरिसनच्या इथेच लाव.
कंठे च मुक्तावली गोपात्री परिवेष्टितो
मंगलम
शुभलग्न.
नाही गे ताईला गाड्या.
तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीपतिः स्मरामि. शुभलग्न सावधान. श्री कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, श्री वाल्मिकेश्वराय नमः, श्री डोकरा बाबाय नमः, श्री ब्राह्मण देवताभ्यो नमः. शुभलग्न सावधान. शुभलग्न सावधान.
जिष्णू, लाव लाव.
शुभलग्न.
ए, पुढे पुढे, थोडा पुढे लाव. लाव नाना पल गोय आपर दिलंय पौरे हात.